सिंपल असं गंध पावडर करून घेतलं. आणि आता दिवाळीचा किराणा आणला नव्हता तर तो जायचा आणायला. तर ताईंनो आता निघालोय.
नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण तुम्हाला माझे व्हिडिओ नवनवीन पाहायला भेटतील. तर इथं आहोंना चप्पल खरेदी करायची होती, किराणा खरेदी करून झाला आणि इथं हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. छान अशी तयार झाले. दिवाळी म्हणल्यावर सासर घरी जायचं म्हणल्यावर आनंद वेगळाच असतो. मला सासर आणि माहेर सारखंच आहे, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती सारखाच ग्लो असतो. तर इथं काय मुलांना सुट्ट्या आहेत म्हणल्यावर आता दोन्ही मुलांना छान असं एक मटकीची भाजी आवडते, हिरव्या मिरच्याची वाटण वाटलेली, आणि त्यानंतर दुसऱ्याला खायची होती शेपू आणि ननंदबाईच्या मुलाला खायची होती मेथी. सगळ्यांच्या तीन प्रकारच्या भाज्या करून झाल्या. तर रात्री केल्या होत्या पोळ्या, खिचडी केली, खिचडी खाऊन घेतली, पोळ्या तशाच शिल्लक राहिल्या, त्यामुळं पोळ्याचं मस्त असं चुरून घेतल्या आणि छान असे गावरान पोहे बनवले. तर पोहे, तीन भाज्या आणि छान अशा भाकरी बनवायच्या होत्या चुलीवरती. चुलीवर भाकरी करायच्या होत्या आपल्याला बाजरीच्या, आणि कडक छान भाकरी बनवून घेतल्या. छान भाकरीसोबत मस्त मेथी आणि शेपू खाऊन घेतली. तर ताईंनो, असा गावाकडचं वातावरण व असा व्हिडिओ असतो गावाकडचा, असा असता आनंद गावाकडं. तर इथं पहा, चुलीपाशी बसल्या बसल्या मस्त टेस्ट अशी मिठाई आणली होती काल मॉलमधून, सगळ्यांनी खाल्ली, मला पण थोडी दिली तर मी पण खाऊन घेतली. तुम्हाला त्यात मी शेअर करत होते, खूप टेस्ट आहे मिठाई खायला. गोड खाणं खूप आवडतं, पण कधी कधी खूप जड पण जातं. तर इथे भाऊबीज ओवाळणं चालू होतं ताईंनो.
हे बघा झाली आणि आज भाऊबीज कालच झाली आणि आज दोन दिवसांनी माहेराला निघालो, कारण सुतकामुळं फराळीचं केलं नव्हतं आणि मग काल फराळीचं केलं गावाकडे जाऊन ननंदबाईनी आणि मी.
आणि भाऊबीजीचं
आणि आता फायनली निघाले मी माहेरी. भाऊ आलाय घ्यायला, आता मग भाऊबीज होणार.
हा आहे माझ्या माहेरचा निसर्ग. छान असं तळं आहे आणि ते फूल छान भरलेलं आहे सध्याच्या पावसामुळं आणि सुंदर दिसत होतं वातावरण. आणि माहेराकडे जायचं म्हणल्यावर खूपच आनंद होतो, मला सुद्धा होतो, तुम्हाला होता असेल तर. ही माझ्या छोट्या बहिणीची मुलगी आहे. ही माझी चप्पल राऊंड राऊंड ट्राय करत होती, घालून पाहत होती. तर ही दुसऱ्या आता झा जी काही बहिणीची डिलिव्हरी झाली तिचा तिची बाळ आहे हे, त्यांच्याकडे गेले, छान गप्पा मारत होते. पहा आता पंधरा दिवस झाले बाळ घरी जाऊन सुद्धा माझ्या नजरेला नजर देऊन बोलतंय. त्याच्या आठवणीत राहिली मावशी. मला तर वाटलं ओळखतंय का नाही काय माहिती, राहतंय का नाही. मस्त बोलत होती. दूध वगैरे पाजलं पाजलं, गप्पा गोष्टी झाल्या. तर हिला छान ड्रेस चेंज करून घेतला. तर इथं पहा असे बहिणीचे लेकरं घ्यावं लागते. माझे लेकरं माझ्या सासरीच होते, पण हे सगळे लेकरं घेण्याची मजाच वेगळी, कारण आनंद होतो. आपले लेकरं मोठाले झाले आणि दुसरे छोटे छोटे असेल तेव्हा मग आपण काय करतो, त्यांना घेतो आणि खूप आनंद होतो. तर आता रिटर्न निघाले आहे, कारण खूप अंधार होता. व्हिडिओ कोणाचाच घेतला नाही, कारण काहीला आवडतं काहीला आवडत नाही.
खूप छान हसी मजाक धमाल. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.
मी छान असं कुंकू लावलं होतं येताना आणि कसं झालंय. आता वाजलेले आहेत आठ आणि संध्याकाळी असं म्हणतात की पुसू नये कुंकू. आल्याच्या नंतर अशी बोर झाले मी, येऊ वाटत नव्हतं, रा राहावं असं वाटत होतं माहेरामध्ये, पण चला आपल्या दुकानामुळं येणं गरजेचं होतं त्यामुळं आले. भाऊबीज झाली. असा होता मग आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.